नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचा विषय भूगोल यातील धडा पहिला क्षेत्रभेट याचा स्वाध्याय. तर जे काही आपण स्वाध्यायाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत ते शॉर्ट राहणार आहेत, त्यामुळे तुम्हाला लर्निंगमध्येही काही प्रॉब्लेम होणार नाही. तर चला मग सुरू करूया. अ, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. तर उत्तर पाहूयात. विषय घारापुरी एलिफंटा बेटाच्या क्षेत्रभेटीचा अहवाल. 1. क्षेत्रभेटीचा हेतू समुद्र बेट या संकल्पनेचा प्रत्यक्ष भेटीतून अभ्यास करणे. 2. क्षेत्रभेटीद्वारे संकलित केलेली माहिती. ए. घारापुरी एलिफंटा या बेटाचं स्थान. तर सर्व बाजूनी पाण्याने वेढलेल्या जमिनीचा भूभाग म्हणजे बेट होय. घारापुरी एलिफंटा या बेटाचे स्थान रायगड जिल्ह्यात आहे. बी. घारापुरी एलिफंटा या बेटाचे क्षेत्रफळ. समुद्राच्या भरतीच्या वेळी घारापुरी एलिफंटा या बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 10 चौरस किलोमीटर असते. समुद्राच्या ओहोटीच्या वेळी घारापुरी एलिफंटा या बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 16 चौरस किलोमीटर असते. सी. घारापुरी एलिफंटा या बेटावर पोहोचण्यासाठी वाहतुकीची साधने. घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी प्रामुख्याने मुंबईतील गेटवे ऑफ इंडियापासून प्रवासी बोटीने जावे लागते. या प्रवासादरम्यान मुंबईतील टोलेजंग इमारती, मोठे मोठ्या व्यापारी नौका, सीगल या पक्ष्याचे थवे दिसतात. घारापुरी एलिफंटा या बेटावरील पर्यटकांचे आकर्षण. घारापुरी या बेटावर पाषाणात खोदलेली अनेक ऐतिहासिक लेणी आढळतात. ही लेणी जगप्रसिद्ध आहेत. येथे दरवर्षी अनेक भारतीय व परदेशी पर्यटक भेट देतात. घारापुरी या बेटावरील लोकजीवन. घारापुरी या बेटावर सुमारे 1500 ते 2000 लोकांची वस्ती आढळते. घारापुरी या बेटावरील लोक मुख्यतः पर्यटन, भात शेती, बोटांची दुरुस्ती व मासेमारी या व्यवसायात गुंतलेले आढळतात. घारापुरी या बेटावरील समस्या. घारापुरी या बेटावरील स्थानिकांना व पर्यटकांना काही प्रसंगी पिण्याच्या पाण्याच्या टंचाईची समस्येस सामोरे जावे लागते. घारापुरी या बेटावर पुरेशा प्रमाणात शैक्षणिक व वैद्यकीय सेवा उपलब्ध नाहीत. ब. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर. तर कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती? कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते? कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? कारखान्यात उत्पादित झालेला पक्का माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो? कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते? पर्यावरणास हानी होऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? कारखान्यातील कामगारांचा विशिष्ट पोशाख आहे का? कारखान्याची संदेश वाहण्याची साधने कोणती आहेत का? कारखान्यातील कचऱ्याची व्यवस्था कशी केली जाते? कारखान्यात सांडपाण्याची व्यवस्था आहे का?
ई. क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल? उत्तर, क्षेत्रातील पडलेला कचरा संकलित करण्यासाठी मोठ्या आकाराच्या गोणी व पिशव्या बरोबर नेऊ. क्षेत्रभेटीदरम्यान क्षेत्रभेटीत सामील झालेल्या व्यक्तींकडून कचरा पसरणार नाही याची खबरदारी घेऊ. त्यासाठी क्षेत्रभेटीदरम्यान वापरलेल्या कागदी पिशव्या, ताटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टणे, उरलेले खाद्यपदार्थ इत्यादी एकत्र जमा करू. संबंधित क्षेत्रात माहिती फलक, पथनाट्ये, सूचना फलक इत्यादी साधनांद्वारे स्वच्छतेविषयी जाणीव जागृती वाढवू. संबंधित क्षेत्रातील कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी संबंधित क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांशी शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार पत्राद्वारे व मुलाखतीद्वारे संपर्क साधू. ई. क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? उत्तर, माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, कॅमेरा, मोजपट्टी, दुर्बीण इत्यादी. स्थानाची दिशा निश्चित करण्यासाठी होका यंत्र व नकाशे. नमुना प्रश्नावली. क्षेत्रातील पाण्याचे, मातीचे, कचऱ्याचे, वनस्पतींचे, दगडांचे नमुने गोळा करण्यासाठी कागदी पिशवी अथवा बंद झाकणाचे डबे. याशिवाय टोपी, पाण्याची बाटली, प्रथम उपचार पेटी इत्यादी. उ. क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. उत्तर, क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. तर अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच शॉर्ट व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.